वीज कोसळून मृत्यू पावलेल्या आरोग्यतील शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना आपत्ती योजनेतून चार लाखांची मदत माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नातून धनादेश कुटुंबियांकडे सुपूर्त आरोग्यतील शेतकरी उदयमाळी यांच्यावर वीज कोसळून दिनांक बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुर्दैवी मृत्यू झाला होता त्यांना नैसर्गिक आपत्ती योजनेमधून तात्काळ चार लाख रुपयांचा धनादेश शनिवारी राहत्या घरी जाऊन माजी मंत्री आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांनी वडिलांकडे सुपूर्द केला तसेच त्यांच्या दोन मुलांना श्रावणबाळ योजनेमधून मंजूर करण्याचे आश्वासन दिले तसेच ढवळी गावातील शेतकरी कैलास सागर जुनापा गुंडवाडे यांच्यावर सुद्धा वीज कोसळून दिनांक बारा जून रोजी मृत्यू झाला होता त्यांच्याही कुटुंबाला नैसर्गिक आपत्ती योजनेमधून चार लाख रुपये मंजूर करण्यासाठी शासनाकडे प्रस्ताव पाठवले असल्याची माहिती आमदार सुरेश भाऊ खाडे यांनी दिली बावीस चार दोन हजार पंचवीसला एक माझ्या मतदार आर आरगाव आहे त्या आर गावमध्ये एक माळी समाजाचा उदय विठ्ठल माळी हा एक उच्च शिक्षित असा आ, कृषीचं काम करत असताना कृषीचं माध्यम करत असताना अचानक मोटर बंद करायला गेल्यानंतर त्याच्या अंगावरती वीज पडली आणि त्याचा मृत्यू झाला ज्यावेळी आम्हाला समजलं त्यावेळी आम्ही त्याच्या घरी गेलो त्याचं सांत्वन केलं त्यावेळी मी शब्द दिला होता त्यांना की निश्चितच अपघात किंवा आपल्या नैसर्गिक आपत्ती नैसर्गिक आपत्ती नैसर्गिक आपत्ती मधून निश्चित आम्ही यांना शासनाचे पैसे मिळवून देऊ हा शब्द दिला होता आणि आज तो शब्द पुरा झाला मी आज त्यांच्या घरी गेलो आज चार लाखाचा आम्ही त्यांना चेक सुपूर्द केला त्यांच्या बँकेत चेक पडलेले आहे पैसे पडलेले आहेत आज त्यांना पत्रही आम्ही त्यांना देऊ केलं शेवटी किती पैसे दिले काही पैसे दिले तरी माणूस परत येत नसतो पण त्या कुटुंबाच्या मागण्यांना कुठंतरी थोडासा आधार मिळावा यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आम्ही त्या केलेला आहे त्या घराचं आम्ही केलेलं आहे असंच त्यामध्ये कोल्हापूरचा एक आमचा कार्यकर्ता होता त्याचं सचिन माळी म्हणून त्याचं नाव होतं तो ओढापचा धंदा करायचा त्याची गाडी होती तो ओढाप घेऊन जायचा आणि कुठेतरी पॅसेंजर घेऊन तो कुठेतरी मैताला घेत जात असताना वाटत त्याला ॲक्सिडेंट दिसला आणि ॲक्सिडेंट दिल्यानंतर वाचवायची भूमिका त्यांनी धरली त्यांना सहकार्य करायची भूमिका त्यांनी धरली आणि तो गाडी पुढे पार्क करून परत त्याच्याबरोबर दोन मुलं होते ऐकून त्याच्याबरोबर तिघजण तिथं आली आणि ती बॉडी काढत असताना मागून एका वाहनानं त्याला उडवलं त्यामध्ये एक जर थोडासा पायाला अजून झाला एक चांगला झाला पण हा जागावर त्याचा जागा मृत्यू झाला आज त्याच्या घरची जर परिस्थिती आपण जर बघितली वडील वयस्कर आहेत अपंग आहेत आई कॅन्सरनं आजारी बेड झोपून आहे एक बहीण आहे ती मतिमंद आहे कायमची आणि तिची बायको आणि सोन्यासारखी दोन मुलं आहेत त्याला मुलगी खूप स्मार्ट आहे तिला बरीच मेडल तिने मिळवलेली त्या प्रयोजेमध्ये आम्ही त्यांच्याही घरी गेलो त्यांनाही आम्ही संतवन केलं आणि त्यावेळेला आम्ही निश्चितच अपघात ह्या ह्यामध्ये गोपीनाथ मुंडे ह्या अपघात मधून त्यांना ते पैसे द्यायचा प्रॉमिस केलं त्याचं प्रकरण केलेलं आहे किंवा प्रकरण गेलेलं आहे पण ही घरची परिस्थिती हा कार्यकर्ता पहिल्यापासून चार टर्म माझ्यावर हा कार्यकर्ता काम करत असताना एक भावना माझी तयार झाली की आपण ह्या घराला मदत केली पाहिजे आणि त्यावेळी दोन लाख रुपये मी त्यांना डिक्लेअर केली माझ्या पॉकेटमधून त्यांना दोन लाख रुपये मी त्यांना मदत करणार आहे तिसरी गोष्ट आहे की योगायोगानं मी कामगार मंत्री होतो कामगार मंत्र्यांची आम्ही एक स्कीम चालू केली होती जर असा काही कामगारांचा अपघात झाला तर त्याच्या त्या कुटुंबाला प्रत्येक वर्षी पंचवीस हजार रुपये ही एक मानधन द्यायची व्यवस्था सलग पाच वर्ष प्रत्येक वर्षी पंचवीस हजार असे पाच वर्ष त्याला ते एक मानधन द्यायची स्कीम आम्ही तयार केली आणि त्या स्कीमचाही फायदा त्याला मिळू शकेल दुसरी गोष्ट आहे आता ही त्यांची मिसेस विधवा दोन मुलं आई वडील सगळे घरात आजारी अशा अशापर्सून गेल्यानंतर ते घर चाललं पाहिजे यासाठी आम्ही निश्चितच श्रावणमाळ आणि विधवा पेन्शन जे आपली नियोजन आपण करतो त्या योजना मधून त्यांना विधवा पेन्शन आणि श्रावण मधून ह्या दोन दोघांना पेन्शनचे प्रकरण त्यांना सबमिट केलेले प्रकरण त्यांना मंजूर करून हा आधार द्यायचा आम्ही सिद्ध केलेला आहे तिसरं डोळी गावातला एक शेतकरी अपघात म्हणजे वीज पडली त्याच्या अंगावर आणि त्याचा मृत्यू झाला त्याचं नाव आहे सागर गुंडेवाड ढोबळी तर त्या आपत्ती यातून त्याला आम्ही चार लाखाचं प्रकरण आम्ही केलेलं आहे ते मंजुरीतो त्यांना करू आम्ही तपासणी केली पण हे कामगारमध्ये कुठं कुठे नव्हता काय नव्हता पण ही ही चार लाखाची आपत्ती नैसर्गिक आपत्तीमध्ये त्यांना मदत करणार आहोत आणि निश्चितच जर मुलं असतील किंवा त्यांची मिसेस आता विधवा झाले तर विधवा पेन्शनमध्ये त्यांचं प्रकरण करून ताबडतोब त्यांना आम्ही या नियोजन आम्ही त्यांना तीही द्यायची आम्ही ससन जी गादी निराधार योजना आपल्याला आहे त्या योजनातून आपण करायला हे प्रकरण द्यायचं तर ह्या गोष्टी मी कार्यकर्त्यांना मी आव्हान करतो की अशा गोष्टी मी इथं असेल किंवा मी मुंबईत असेल अशा गोष्टी कुठं घडल्या तर आमच्या थोडी कानावर घालणार शासनाच्या ज्या स्कीम आहे त्यांच्या दारात न्यायचं आपलं काम आपलं करायला पाहिजे आपल्याला गेलेला माणूस तर परत आणू शकत नाही पण त्या कुटुंबाला कुठंतरी सा एक मदत आपल्याला आपण त्यांना सहकार्य करू शकतो ह्या दृष्टिकोनातून त्या कुटुंबियाच्या बाजून आपण सगळ्यांनी उभा राहायला पाहिजे थोडंच मी कार्यकर्त्यांना आवाहन करेन आणि हे आम्ही प्रत्येक गोष्टी करत असतो प्रत्येक वेळी करत असतो जे माझ्या कानावर येतं तेव्हा मी थांबत नाही कधी मी काहीतरी प्रक्रियेमध्ये जातो आणि त्यांना मदत करायचा निश्चित प्रयत्न करतो निश्चितच ह्या प्रयत्नामुळे थोडंसं त्या कुटुंबाला थोडंसं एक समाधान मिळत असेल किंवा सांगू आधार मिळत असेल एवढंच ह्या माध्यमातून आम्हाला करायची भूमिका आहे आणि निश्चितच त्या सर्व कुटुंबाच्या बरोबर आम्ही सर्व भाजपचे कार्यकर्ते आम्ही त्यांच्या बरोबर हवं हे मी सांगू इच्छितो